पुढच्या बातमीकडे. धुळ्यातील दोंडाईच्यामध्ये भाजपला जोरदार यश मिळालंय. दोंडाईचा पालिकेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच ही निवडणूक बिनविरोध होतीये. नगराध्यक्षांसह सर्व 26 जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. मंत्री जयकुमार रावल यांना यामध्ये मोठं यश मिळालंय. Dhule जिल्ह्यातील जवळपास 70,000 लोकसंख्या असलेल्या दोंडाईचा वरवडे नगर परिषदेची निवडणूक पूर्णपणे बिनविरोध करण्यात त्यांना यश आलंय. नगराध्यक्षांसह एकूण 13 प्रभागातील सर्व 26 जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी नागिन मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नागिन, आपण पाहतोय की जयकुमार रावल यांचं हे मोठं यश आणि त्यानंतर त्यांची जोरदार मिरवणूक आणि जल्लोष देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच सागर, आपण जर पाहिलं तर 1952 साली दोंडाईचा नगर परिषद स्थापन झाली होती आणि त्यानंतर आता प्रथमच संपूर्ण 26च्या 26 नगरसेवक अनेक नगराध्यक्ष या ठिकाणी बिनविरोध म्हणून निवडून आला आहे. राज्यातील ही पहिलीच नगर परिषद असेल या ठिकाणी मंत्री जयकुमार रावल यांचा करिश्मा या ठिकाणी चालून गेलेला आहे. आणि यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष असतील, या सर्वांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र जयकुमार रावलांनी या ठिकाणी मोठी राजकीय खेळी केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने या ठिकाणी सर्वच ठिकाणून या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहे आणि भाजपचे सर्वच्या सर्व 26 नगरसेवक व नगराध्यक्ष या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहे. आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते हेमंत देशमुख असतील, हे देखील भाजपमध्ये सहभागी झाले होते आणि गेल्या 40 वर्षाचा राजकीय वैर सोडून त्यांनी जयकुमार रावलांसोबत या ठिकाणी हात मिळवणी केली होती. त्यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थाने जवळपास चित्र स्पष्ट झालेलं होतं की हे भाजप या ठिकाणी एक हाती सत्ता मिळवेल आणि दोंडाईचा नगर परिषदेवर आपला झेंडा फडकेल, हे त्यावेळेसच निश्चित झालं होतं. मात्र काही दिवसांसाठी ही औपचारिकता बाकी होती आणि आज ती औपचारिकता पूर्ण झालेली आहे. राज्यातील पहिलेच मंत्री आहेत की त्यांची नगर परिषद या ठिकाणी संपूर्ण बिनविरोध झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सागर.
नक्कीच नागिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दोंडाईचा नगरपालिकेची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे आणि सर्व 26 उमेदवार बिनविरोध करण्यामध्ये जयकुमार रावल यांना मोठं यश आलंय आणि नगराध्यक्षपदी जयकुमार रावल यांच्या मातोश्री देखील बिनविरोध निवडून आलेल्या आहेत.